बातमी लातूरातून लातूर महानगरपालिका आयुक्तांना आगळी वेगळी भेट देण्यात आली आहे पिवळ्या दूषित पाण्याची आहे काँग्रेसचे पालिका आयुक्तांच्या दालनात आंदोलन दूषित पाणी पुरवठा होत काँग्रेस आक्रमक झाली आहे लातूर शहर महानगरपालिकेकडून मागील अनेक महिन्यांपासून शहरातील नागरिकांना पिवळ्या आणि दूषित पाण्याचा पुरवठा केला जात असून वेळोवेळी मागणी करूनही पाणी पुरवठ्यात सुधारणा केली जात नसल्यानं भेट देण्यात आली आहे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या त्यांना सूचना केल्या परंतु तरीही सुद्धा पुन्हा आणखी पाणी काल पिवळ काही भागामध्ये आलंय म्हणून या घटनेचा निषेध म्हणून आज आम्ही एक पिवळी पाण्याची बाटली महानगरपालिका आयुक्तांना स्मृती चिन्ह म्हणून दिले जेणेकरून त्यांनी ती पाहावी त्यांच्या कार्यालयात ठेवावी आणि पहावं त्यांना त्याच्यामधून नागरिकांना स्वच्छ पाणी देण्याची स्मृती मिळावी आणि तिथून त्यांनी नागरिकांना स्वच्छ पाणी द्यावं स्वच्छ पाण्याचा पुरवठा करावा या करता ही आज आम्ही या ठिकाणी स्मृती चिन्ह म्हणून त्यांना ती पुढे पाण्याची बाटली दिली आहे